तर एक महत्त्वाची बातमी यावेळेस समोर येते आहे. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. साम टीव्हीच्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालाय. शशिकांत शिंदे राष्ट्रवादी पवार पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष आता असणार आहेत. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. रुपाली बडवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, काय अधिकची माहिती?
सध्या YB centre येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची सर्वसाधारण बैठक जी आहे ती पार पडत आहे आणि याच बैठकीला सगळे आजी माजी आमदार, खासदार सगळेच उपस्थित आहेत आणि याच बैठकीमध्ये आता नवीन प्रदेशाध्यक्ष यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. शशिकांत शिंदे हे पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष असणार आहेत आणि आपण बघतो की मागच्या अनेक वर्षांपासून जयंत पाटील हे पक्षाचे नेतृत्व खरं तर करत होते. त्यांच्या नेतृत्वाखालीच लोकसभा आणि विधानसभा निवडणुका देखील पार पडलेल्या होत्या. मात्र त्यांनी त्या संपूर्ण घडामोडीनंतर राजीनामा दिला होता आणि आता आपण पाहत आहोत की पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांचं नाव समोर आलं आणि पक्षाच्या या बैठकीमध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब सुद्धा झालेला आहे. पक्षाच्या आताच्या बैठकीमध्ये त्यांचं नाव खरं तर पुकारण्यात आलं, जाहीर करण्यात आलं आणि आता आपण बघतो की आता याच्या पुढची जी पक्षाची धुरा असणार आहे ती शशिकांत शिंदे यांच्या खरं तर हाती असणार आहे. शशिकांत शिंदे खरं तर आपण बघतो की शरद पवार यांच्या सुद्धा जवळची व्यक्ती आहे आणि एकूणच जशा पद्धतीने पक्षाची सध्याची स्थिती आहे आणि येणाऱ्या पालिकेच्या निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, या निवडणुकांमध्ये पक्षाची धुरा सांभाळणं, पक्षाला नेतृत्व देणं, पक्षाची दिशा ठरवणं आणि एकूणच ग्रामीण पातळीवर जाऊन काम करणं अशी महत्वाची जी भूमिका आहे ती शशिकांत शिंदे यांना खरं तर आता निभवायची आहे. शशिकांत शिंदे यांच्या मागे एक मोठा त्यांना पाठिंबा देणारा वर्ग सुद्धा आहे आणि मागच्या अनेक दिवसांपासून खरं तर ही चर्चा सुरू होती. मात्र आज आपण पाहत आहोत की या बातमीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. आजच्या या पक्षाच्या बैठकीमध्ये अधिकृतपणे शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. खरं तर आजच्या या बैठकीसाठी राज्यभरातून विविध जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते सध्या YB centre इथे जमलेले आहेत आणि आपण पाहत आहोत की मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते, सगळे विविध पदाधिकारी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आजच्या या बैठकीमध्ये शशिकांत शिंदे यांच्या नावाची जी ती घोषणा झाल्याचं आपल्याला कळत आहे.
बिलकुल, धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय शशिकांत शिंदे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत. जयंत पाटील यांचा राजीनामा अखेर स्वीकारण्यात आलेला आहे. जयंत पाटलांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच राजीनामा देणार असल्याचं म्हटलं होतं. शशिकांत शिंदेंची राजकीय कारकीर्द आपण बघतोय. माथाडी कामगारांचा नेता म्हणून शशिकांत शिंदेंची ओळख आहे. सध्या विधान परिषदेचे सदस्य आहेत शशिकांत शिंदे, ज्यांच्यावर आता राष्ट्रवादीची धुरा आहे. 1999 मध्ये जावळी मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले. 2009ला कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेवर त्यांची निवड झाली. जलसंपदा मंत्रीपद देखील शशिकांत शिंदेंनी भूषवलेलं आहे. 2024 लोकसभा निवडणुकीत सातारा मतदारसंघात उदयनराजे भोसलेंकडून त्यांचा पराभव झाला.
शरद पवारांचे अत्यंत विश्वासार्ह अशी व्यक्ती म्हणून शशिकांत शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. तसंच प्रदीर्घ राजकीय कारकीर्द देखील शशिकांत शिंदेंची, 4 टर्म ते आमदार देखील होते शशिकांत शिंदे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील. जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी शरद पवार गटामधली ही एक अतिशय महत्त्वाची बातमी. नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. जयंत पाटील यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलेला आहे. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातच जयंत पाटलांनी राजीनामा देणार असल्याचे संकेत दिले होते आणि त्यानंतर आज त्यांचा राजीनामा स्वीकारला गेला. शशिकांत शिंदेंवर नवी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.